विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच समाज ज्ञान देणे गरजेचे आहे. शाळेमधील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा शाळेतूनच होत आहे. अशा उपक्रमशील शाळेतून आदर्श विद्यार्थी घडतात, असे प्रतिपादन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश माने यांनी काढले. कोपर्डे, तालुका सातारा येथील श्री नागाई देवी विद्यालयाचा 40वा वर्धापन दिन व गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी रहिमतपूर विभाग पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम उपस्थित होते. यावेळी संस्थाध्यक्ष वसंतराव कदम, प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संदीप मोरे, कोपर्डेचे सरपंच कृष्णत कांबळे, साळीचे उपसरपंच उमेश वाघ, तुकाईवाडीचे सरपंच सुमित्रा माने, माजी उपसरपंच अर्चनाताई चोरगे उपस्थित होते. पुढे ते म्हणाले, श्री नागाईदेवी विद्यालयात आज 40वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या भागात शिक्षणाची मुहूर्तमेढ लावणारे स्वर्गीय स्वातंत्र्यसैनिक बाळासाहेब कदम यांनी या भागात शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली व या परिसरातील मुलामुलींची शिक्षणाची सोय केली. या शाळेतून अनेक विद्यार्थी घडले, ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. अशा शाळा व शिक्षण संस्था टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत. पत्रकार अविनाश कदम म्हणाले, पूर्वीच्या काळी पदरमोड करून परिसरातील विद्यार्थी शिकले पाहिजेत, शिक्षणाचे महत्त्व समाजाला कळावे म्हणून शिक्षण महर्षी उभे राहिले. या शाळेसारख्या ग्रामीण भागात शिक्षण देणाऱ्या अनेक शिक्षण संस्था व शाळा उभ्या राहिल्या. या शाळेतून विद्यार्थी घडले. परंतु सध्याच्या काळात सर्वत्र शिक्षणाचा बाजार निर्माण झाला आहे. पैसे घेऊन शिक्षण देणारे शिक्षण सम्राट उभे राहिले आहेत. यावेळी इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश केलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापनाकडून शाळेचे दप्तर तसेच गरजू विद्यार्थ्यांना शाळेचा गणवेश देण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र घारगे, सचिव अरुणराव निकम, पोलीस पाटील सुहास काजळे तसेच परिसरातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक कैलास सुळे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक किशोर टोणपे, मनोगत प्राध्यापक शशिकांत क्षीरसागर, सूत्रसंचालन प्राध्यापक सौ नीता जाधव यांनी केले, तर आभार भाग्यश्री घाडगे यांनी मानले.
कौतुक आहे, आपल्या ग्रामीण भागातली मुलं एवढी तयार होतात, कारण शहरी भागातल्या मुलांना सर्व सुविधा मिळतात, परंतु आपण सर्व शिक्षक फार चांगल्या प्रकारचं ज्ञानदानाचं या ठिकाणी काम करताय असं मगाशी 2 तासाच्या कार्यक्रमात मला या ठिकाणी दिसून आलं. माझा या शाळेत येण्याचा हा दुसरा योगायोग आहे. मी ज्यावेळेला 2010 साली नगराध्यक्ष झालो होतो त्यावेळेला काकांनी मला या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं होतं. त्याच्यानंतर आज हा योगायोग आला. क्षीरसागर सर नेहमी आवर्जून या शाळेचं आणि काका आपल्या सर्व संचालक मंडळ शिक्षकांचं नेहमी कौतुक करत असतात. खरोखर अशीच प्रगती होत राहो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर काही बनायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. येणाऱ्या काळात फक्त बुद्धीला किंमत आहे. ज्याची बुद्धी तेज त्याला प्रचंड किंमत आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कष्ट केले पाहिजेत. शिक्षण असेल, खेळ असेल, कोणत्याही क्षेत्रात जरी गेला तरी तुम्हाला त्या ठिकाणी प्रगती करता येईल. परंतु जी गोष्ट करायची आहे ती मनापासून करा, तीच खरी आप्पांच्या दृष्टीनं मला वाटतंय आदरांजली ठरेल. या शाळेचं कामकाज आमचे मित्र वसंतराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली चांगल्या प्रकारचं चालू आहे. सर्व संचालक मंडळ त्यांना सहकार्य करत आहे, सर्व शिक्षक त्यांना सहकार्य करत आहे. हे असंच चालत राहू. काल अचानक सांगितल्यामुळे आम्ही काही सर आम्हाला काही करता आलं नाही, परंतु येणाऱ्या काळात या शाळेला काहीतरी मदत म्हणून मी फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी अवश्य मदत करीन अशी मी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो.